नमस्कार. दररोज OPDमध्ये अनेक प्रकारचे प्रश्न आपण बघतो. आजचा प्रश्न आपण घेत आहोत की डायबिटीस पेशंट्सनी नेमक्या गोळ्या कधी घ्यायच्या. म्हणजे शुगरच्या गोळ्या आपल्या सर्वांना माहिती आहे, metformin आहे, ग्लिमिप्राईड आहे किंवा नवनवीन औषधं चालू असतात. पेशंटचं कन्फ्युजन असतं की गोळ्या जेवणाच्या आधी घ्यायच्या म्हणजे कधी घ्यायच्या. काही पेशंट 5 मिनटं आधी घेतात, काही पेशंट 10 मिनटं आधी घेतात, काही 15 मिनटं आधी घेतात, बऱ्याच वेळेला आधी घेतात, नंतर जेवतच नाही. आणि जेवणानंतरची शुगरचं प्रमाण मग ज्यावेळेला आपण 2 तासांनी बघतो त्यावेळेला ते बऱ्याच वेळेला कमी जास्ती किंवा जास्तीच आढळतं. योग्य वेळ कुठली असेल पेशंट्सना गोळ्या घ्यायची, तर कमीत कमी 30 मिनटं ते 1 तास आधी जर पेशंट्सनी गोळ्या घेतल्या तर त्याचा चांगल्या पद्धतीने असर मिळतो आणि पोस्ट प्रँडियल मील म्हणजे आपण म्हणतो की जेवणानंतरची शुगर आहे ती बऱ्याच वेळेला कमी आढळते. अनेक पेशंट्सची तक्रार आहे की फास्टिंग नॉर्मल राहते आणि जेवणानंतर वाढते. त्याकरता अशा पेशंट्सनी खरं तर जेवणाच्या बरोबर 1 तास आधी औषधं घेतली पाहिजेत. मग नाश्ता असो, दुपारचं जेवण असो, रात्रीचं जेवण असो, आणि त्याचबरोबर जेवण झाल्यावर एक अर्धा ते 1 किलोमीटर चाललं पाहिजे, जेणेकरून HbA1cचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी येईल आणि पोस्ट प्रँडियल शुगर ही कमी राहायला मदत होईल. धन्यवाद.